प्रभाग क्रमांक 14 मध्ये भारतीय जनता पार्टीचे उमेदवार रविशंकर जाधव आणि स्वाती घोरपडे यांच्यासह त्यांच्या इतर सहकाऱ्यांचा प्रचार जोरात सुरू असून नागरिकांकडून त्यांना उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असल्याचे दिसून येत आहे. घरोघरी भेटी देत आणि थेट संवाद साधत त्यांनी भारतीय जनता पार्टीने केलेल्या विकास कामांचा आढावा मतदारांसमोर मांडला आहे. येणाऱ्या काळात ही निवडणूक विकासाच्या मुद्द्यावरच होणार असल्याचे त्यांनी स्पष्ट केले असून प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी आपण कटिबद्ध असल्याचा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे.
लातूर महानगरपालिकेच्या या रणधुमाळीमध्ये आपण आलोय. प्रभाग क्रमांक 14 मध्ये भारतीय जनता पार्टीचा प्रचार डोर टू डोर प्रचार होताना दिसत आहे. आपल्यासोबत काही उमेदवार आहेत नगरसेविका पदासाठी थांबलेले आहेत, त्यांना त्यासोबत आपण बोलणार आहोत. स्वातीताई घोरपडे आहेत आपल्यासोबत. ताई, काय सांगाल, काय परिस्थिती आहे भारतीय जनता पार्टी?
नमस्ते, मी प्रभाग 14 मधून उमेदवार स्वाती घोरपडे, जी की 5 वर्ष नगरसेविका म्हणून इथं काम पाहिलेलं आहे. प्रभाग 14 मध्ये आम्ही आता फिरत आहोत, तर फिरत असताना प्रचंड उत्स्फूर्त प्रतिसाद या लोकांमधनं आम्हाला येतोय आणि आबूंचा विकास या प्रभागामध्ये खूप जास्त आहे. नागरिक अतिशय छान असं उत्साहाने आमचं स्वागत करत आहेत. आम्हाला असं वाटतंय की आमचा विजय आजच झालेला आहे का काय, इतका प्रचंड आणि पॉझिटिव्ह रिस्पॉन्स हा जनतेतून येत आहे.
मागच्या 5 वर्षात आपल्याकडेच सत्ता होती, आपण या भागाच्या नगरसेविका होतात. नेमकी कुठली कामं आपण या भागासाठी केलेली आहेत?
रस्ते, नाली, रस्ते किंवा नाली असतील किंवा कचऱ्याचं काम असेल तर ते प्रश्न आपण वेळोवेळी मार्गी लावलेले आहेत. बघा, परिस्थितीनुसार आणखीन प्रश्न उपस्थित होत असतात. आता सध्या सबंध लातूर शहरामध्ये ड्रेनेजची पाईपलाईनची कामं सुरू असल्याने काही रस्ते जे आहेत ते रस्ते आता उखडून ठेवलेले आहेत. तर ते रस्ते सुद्धा आता आपण ते झाल्यानंतर, आपण इलेक्शन झाल्यानंतर ते रस्ते सुद्धा आपल्याला व्यवस्थित करण्याचा मानस आता समोर आहे.
ताई, आपल्याच पक्षाचे प्रदेशाध्यक्ष चव्हाण साहेब आहेत, त्यांनी काल लातूरमध्ये एक वक्तव्य केलं, त्याचा परिणाम होईल असं आपल्याला वाटतंय का? कारण लातूरच्या अस्मितेला डवसण्याचं काम केलं असं लोक म्हणतायत.
हे बघा साहेब, मी काही फार तेवढी मोठी नाही की मी दैवत स्वर्गीय विलासरावजी देशमुख साहेबांबद्दल बोलावं किंवा रवींद्र चव्हाण साहेबांबद्दल बोलावं. मी एक छोटी कार्यकर्ती असल्याने यावर मी काही बोलू इच्छित नाही.
लातूरमध्ये प्रमुख कुठली समस्या आहे ती जे की आपल्याला येणाऱ्या 5 वर्षात सोडवायची आहे?
ट्रॅफिकची जर समस्या आपण धरलात तर ट्रॅफिकची समस्या ही अत्यंत मोठी अशी होत चाललेली आहे. कारण आपण बघतोय पूर्वी आपल्याला जे एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाण्यासाठी अवघे 5 ते 10 मिनिटं लागायचे, आज ती परिस्थिती बदललेली आहे. तर ट्रॅफिकची समस्या असेल किंवा महिलांची सुद्धा समस्या असेल तर CCTV सबंध शहरामध्ये राहावेत, हे एक दोन व्यवस्था झाल्या तर ते फार चांगलं होईल.
15 तारखेला मतदान आहे, जनतेला आपण काय सांगाल, काय आवाहन करणार आहात?
नक्कीच माझ्या ही जी मायबाप जनता आहे त्यांना माझं नम्र आवाहन राहणार आहे की येत्या 15 जानेवारीला म्हणजे मकर संक्रांतीच्या दुसऱ्याच दिवशी आपण महिला सर्वजण वाण लुटतात, तर ते वाण आपलं मतदान रूपी आशीर्वाद देऊन आम्हा चौघालाही कमळासमोरील बटन दाबून आम्हाला एक आशीर्वाद द्यावा ही विनंती मी या तुमच्या माध्यमातून सर्व जनतेला करते.
ताई, काय सांगाल, लाडक्या बहिणीला विधानसभेत खूप प्रचंड प्रमाणात या सरकारला यश दिलेल्या लाडक्या बहिणीने, आता ती परिस्थिती आहे का?
नक्कीच, प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या पाठीमागे एक स्त्री असते हे तर आपल्याला माहीतच आहे. आणि आमच्या लाडक्या बहिणीचा पण पक्षाला किंवा देवाभाऊला जे त्यांनी लाडक्या बहिणीला देणगी ओवाळणी दिली आहे, त्याच्यामुळं लाडक्या बहिणी हमेशा देवाभाऊ सोबत असणारच आहे.
बर, महिलांसाठी काय करणार आहात येणाऱ्या 5 वर्षामध्ये? सध्या महिलांसाठी जे तरुण आहेत त्यांच्या रोजगारासाठी आपण भारतीय जनता पार्टी पक्ष काय करणार?
नक्कीच, म्हणजे तरुण वर्ग जो आहे सुशिक्षित आहे, पण सध्या नोकरी नसल्यामुळं ते बेरोजगारमध्येच गणले जातात. अशा युवकांच्या हाताला काम देण्याचा नक्कीच भारतीय जनता पार्टी प्रयत्नशील आहे.
आपल्या प्रभागात कोण कोण उमेदवार आहेत, त्यांची नावं काय आहेत?
हे बघा, आमचं टार्गेट जसं अर्जुनाचं होतं, त्यांना फक्त त्या माशाचा डोळाच दिसत होता ना, तसं आमचं फक्त विजन आहे की आपला विजय. बाकी कोण आहे काय आहे याच्याबद्दल मला माहिती पण नाही आणि मी बोलणार पण नाही.
नाही, तुमच्या पक्षाचे म्हणतोय, भारतीय जनता पार्टीचे म्हणतोय.
हा, ओके, हे आमची पूर्ण टीम आहे, रविशंकर भैया, उद्धव तेलंगे आणि स्वाती घोरपडे.
बर, सध्या काँग्रेसची लोक असं म्हणतायत की यांच्याकडे आश्वासक चेहरा नसल्यामुळे ते फक्त शहरामध्ये कमळच लावतायत, कमळाचेच बॅनर लावतायत. आपल्याकडे आश्वासक चेहरा नाही?
आश्वासक चेहरा नाही असं कसं म्हणता येईल? त्यांनी लावलेत का त्यांचे आश्वासक चेहरे? ते आधी क्लिअर करावं. म्हणजे आणि मी खूप छोटी कार्यकर्ती आहे, मोठ्या लेवलवर भाष्य करण्याचा मला आणखीन तरी तेवढा अधिकार नाही आहे. पण बीजेपीकडे म्हणजे चेहरा नाही हे तर म्हणताच येणार नाही.
ते काल इथं आपल्या नवोदय विद्यालयामध्ये जी 12 वर्षाची मुलगी आहे तिला फाशी देऊन मारले असा तिच्या आईचा आरोप आहे. काल गांधी चौकामध्ये तिच्या आईने तिच्या परिवाराने रास्ता रोको केला होता आणि त्या ओरडून सांगत होत्या की विलासराव देशमुख ज्यावेळेस लातूरमध्ये होते त्यावेळेस अशी कुठलीही घटना झाली नाही, परंतु आता लातूरमध्ये गुन्हेगारी वाढते का?
नाही, तसं तर म्हणता येणार नाही. जे झालं त्या मुलीच्या बाबतीत किंवा तिच्या कुटुंबाच्या बाबतीत ते खरं तर खूप दुःखद आहे. अशी वेळ कधीच कुठल्या आईवर येऊ नाही, ही तर मी ईश्वराकडे प्रार्थना करतेच. पण असं काही नाही. आता समजा साहेब होते त्यावेळी लातूर आपलं खूप प्रगत तर होतच, पण आता जे नाही आणि जे आहे हे बोलण्यापेक्षा आपण याच्यात आणखीन काय सुधारणा करू शकतो, बदल करू शकतो, याच्याकडे जनतेने पाहिले पाहिजे. कारण वेळ ही सारखी नसते, ती वेळ गेलेली आहे आणि इथून पुढं आता हे नवीन युवक लातूरला प्रगतीच्या दिशेकडे घेऊन जातील अशी आम्हाला खात्री आहे.
15 तारखेला मतदान आहे, काय सांगाल लोक?
जनतेला मी एवढंच आवाहन करेल की येत्या 15 तारखेला सगळ्यांनी सकाळी नाश्ता करून मतदान केंद्रामध्ये जावं आणि कमळासमोरचे चारही बटन दाबून आम्हा चौघांना विजयी करावं.
एकंदरीत आपण पाहिलं की या होत्या प्रभाग क्रमांक 14च्या उमेदवार. त्यांनी सांगितलेलं आहे की मागील काळामध्ये जो विकास झालेला आहे त्या विकासाच्या बळावर जनता त्यांना पुन्हा संधी देईल. मी रमेश शिंदे, News loknayak, Latur. की उजनीच्या पाण्यावरती फिरते. खरं तर हा प्रश्न मग सुटलाय का आतापर्यंत?
खरं आहे, तुम्ही म्हणता ते अतिशय बरोबर आहे. युती सरकारच्या काळामध्ये त्यावेळेस भाजप आणि शिवसेनेची युती होती, त्यावेळेस धनेगावहून या ठिकाणी नवीन पाईपलाईन करण्यात आली, त्यावेळेस ते पाणी जास्तच होत होतं. परंतु आता लोकसंख्या वाढल्यामुळं आता आपल्याला उजनीचं पाणी आणल्याशिवाय पर्याय नाही. तर परवाच देवेंद्र भाऊने या ठिकाणी सांगितलं आहे की ते उजनीचं पाणी आम्ही लातूरला 100% देऊ असं आश्वासन देत देत त्या ठिकाणी पूर्ण प्रक्रियासुद्धा या ठिकाणी उजनीच्या पाण्याची पूर्ण झालेली आहे.
लातूरमध्ये निष्ठावंताचं एक भारतीय जनता पार्टीचं पॅनल झाले आणि जे आहेत आता नेते त्यांचं एक पॅनल झाले. काय परिस्थिती असणार, याचा फटका भारतीय जनता पार्टीला या मतदानामध्ये पडणार आहे?
ते पडणार नाही. खरं तर ते अतिशय बरेच दिवसापासून ते सुद्धा कार्यकर्ते या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये काम करत होते. खरं तर निष्ठावंताला न्याय दिलाच पाहिजे, परंतु सरकार त्यांचं आहे, बऱ्याच मंडळ आहे, त्या मंडळामध्ये त्यांना या ठिकाणी घेतील, त्यांचीसुद्धा जे नाराज झाले त्यांनासुद्धा न्याय मिळेल.
आपल्या नेत्याची काय परिस्थिती आहे? नेते सुद्धा एकत्र नाहीत असं चर्चा आहे.
नाही, हे चुकीचं आहे. या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितोय की संभाजी भैया असतील, अभिमन्यू पवार साहेब असतील, रमेश अप्पा कराड साहेब असतील, अर्चना ताई असतील, अभिमन्यू आपलं सॉरी बसवराजजी पाटील साहेब असतील आणि अजित भैया कव्हेकर साहेब असतील, हे सगळेच ताकदीनिशी या लातूरमध्ये प्रचाराला उतरले आहे. या ठिकाणी प्रत्येकाने प्रभाग पूर्ण वाटून या ठिकाणी कसे जास्तीत जास्त उमेदवार निवडून येतील याचा पूर्ण मानस त्यांनी डोळ्यासमोर ठेवला आहे.
काल भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण आले होते, त्यांनी विलासराव देशमुखाबद्दल जे वक्तव्य केलं त्याचे प्रतिसाद शहरामध्ये उमटत
माझं दैवत आदरणीय विलासरावजी देशमुख साहेब यांच्याबद्दल जे वक्तव्य केलं त्याच्याबद्दल मी काही बोलणार नाही, कारण ते मोठे
नाही, ते आपलेच नेते आहेत.
ते ठीक आहे ना, बरोबर आहे तुमचं, परंतु मी तेवढा मोठा नाही की मी कुणाबद्दल बोलावं आणि कुणाबद्दल बोलू नये. मी एक सर्वसामान्य कार्यकर्ता आहे आणि मला कार्यकर्ताच राहू द्या, मी कुणाबद्दलही बोलू नये एवढंच या ठिकाणी.
लातूरमध्ये ट्रॅफिकची खूप मोठी समस्या आहे, त्याच्यावरती काही पुढील काळामध्ये काम होणार?
खरं आहे. आत्ताच आमच्या भगिनी स्वाती घोरपडे मॅडम या ठिकाणी सांगितलं, लोकसंख्या वाढत आहे, ट्रॉफिक वाढत आहे, वाहनं वाढत आहेत, त्याच्यामुळं या ठिकाणी ट्रॉफिकची समस्या मोठ्या प्रमाणात झालेली आहे. परंतु ती समस्या येणाऱ्या काळामध्ये आपल्याला सोडवण्यासाठी आमचे भारतीय जनता पार्टीचे नेते आदरणीय संभाजी भैया असतील, अभिमन्यू पवार साहेब असतील, यांनी परवाच लातूरच्या बाहेरून एक नवीन रिंग रोड अभिमन्यू पवार साहेबांनी या ठिकाणी मंजूर करून घेतला आहे. ते लवकरात लवकर या ठिकाणी कामाला सुरुवात होईल आणि ट्रॉफिकची बरीच समस्या, जे बाहेरगावचे वाहनंसुद्धा या लातूर शहरामधून जातात, ते जर रिंग रोड झाला तर त्याच्या माध्यमातून ती बरीच समस्या सुटेल.
शेवटचा प्रश्न, सध्या राजकारणाची पातळी ही घसरत चालली असं वाटते?
असं म्हणता येणार नाही, कारण एक गोष्ट लक्षात ठेवा, मी गेल्या 25 वर्षापासून या ठिकाणी काम करतोय. काम करत असताना माझ्याबरोबर उद्धव तेलंगे असतील, स्वाती घोरपडे असतील, करुणा शिंदे मॅडम असतील, हे जेव्हा मी उमेदवार प्रत्येकाच्या घरी घेऊन जात असताना त्यांचं स्वागत, त्यांची आरती उतरून, म्हणजे पूर्ण आरती उतरून आम्ही तुमच्या बरोबर आहोत आणि प्रत्येकाने पेढे चारून आजच तुम्हाला गुलाल या ठिकाणी लावावा का असं मतदारातून येत आहे. खरं तर पातळी घसरली असं म्हणता येत नाही, असं होणार नाही. या भारत देशामध्ये लोकशाही आहे आणि लोकशाहीच्या माध्यमातून हा भारत देश चालत असतो.
15 तारखेला मतदान आहे, काय आव्हान कराल?
100%च विकासाच्या पाठीमागं सर्व नागरिक राहतील आणि कमळ 100%च या महानगरपालिकेवर फुलेल आणि जनतेला विनंती राहील की सर्वांनीच येणाऱ्या 15 तारखेला कमळावर मतदान करावं आणि नरेंद्र मोदी साहेबाचे हात बळकट करावे, देवेंद्र फडणवीस साहेबाचे हात बळकट करावे, संभाजी भैयाचे हात बळकट करावे, अभिमन्यू पवार साहेबाचे हात बळकट करावे आणि रमेश अप्पा कराड साहेबाचे आणि भारतीय जनता पार्टीच्या सर्वच नेत्याचे हात बळकट करावे, एवढंच या ठिकाणी आवाहन करतो.
हे ते रविशंकर जाधव जे की प्रभाग क्रमांक 14 मध्ये आपला प्रचार करतात, त्यांनी सांगितलेलं आहे की विकासाच्या बळावर भारतीय जनता पार्टीचं कमळ जे आहे लातूर महानगरपालिकेवर नक्कीच फडकणार आहे. मी रमेश शिंदे, News Loknayak, Latur.